नमस्कार, आज आपण इयत्ता पाचवीसाठी स्कॉलरशिप नवनीत या पुस्तकातील व्यवहारी अपूर्णांक समच्छेद व भिन्नछेद अपूर्णांक हा जो धडा आहे त्यातील एक उदाहरण पाहणार आहोत. तर स्वाध्याय चौदा पॉईंट तीनमधील हे उदाहरण आहे. दहावं उदाहरण आहे बघा, मी इथं त्याला चौकट केलेली आहे. सरळ रूप द्या. काय उदाहरण आहे बघा, एक छेद बत्तीस गुणिले पन्नास अधिक एक छेद अठरा गुणिले पन्नास वजा एक छेद बत्तीस गुणिले अठरा. याचे पर्याय काय दिलेत बघा. पहिला पर्याय पन्नास, दुसरा एक, तिसरा एक छेद बत्तीस, चौथा पर्याय आहे शून्य. तर हे उदाहरण मी तुम्हाला इथं वहीवर सोडवून दाखवणार आहे. हे बघा, मी इथं ते आहे तसं लिहून घेतलेलं आहे. तर ते आपण आता सोडवूया. पहिल्यांदा काय दिले बघा, बेरीज दिलेली आहे अपूर्णांकांची, नंतर आहे वजाबाकी. तर सुरुवातीला आपण काय करणार आहोत, बेरीजच करणार आहोत. बेरजेला मी कंस घालून घेते, म्हणजे ही क्रिया पहिला करायची आहे. इथं छेद समान नाही आहे, बेरीज करण्यासाठी आपल्याला छेद समान लागतो. पण बघा इथं एक अंक आहे पन्नास, तो दोन्हीही अपूर्णांकांमध्ये समान आहे, छेदात आहे, म्हणून आपण काय घेणार आहोत, छेदामध्ये पन्नास लिहून घेतलं, सामायिक घेतलं. हे पन्नास आपण बाहेर घेतलं, एकदाच लिहायचं, सामायिक म्हणजे एकदाच बाहेर घ्यायचं. त्यानंतर काय राहिलं बघा इथं कंसात एक छेद बत्तीस, ते आहे तसं लिहा, एक छेद बत्तीस अधिक पुढं राहिलं एक छेद अठरा, तेही लिहून घेऊया. नंतर वजा चिन्ह आहे, पुढचा अपूर्णांक एक छेद बत्तीस गुणिले अठरा. आता इथं अंशामध्ये पन्नास, छेदामध्ये पन्नास आहे तर अंशामध्ये काहीच नाही आहे, तर तिथं एक घ्यायचा आहे. परत एक छेद पन्नास. आता ही कंसातली बेरीज करूया आपण. छेद समान नाही आहे तर बेरीज ही तिरकस गुणाकाराने करू शकता. एक गुणिले अठरा अठरा येईल, अधिक बत्तीस गुणिले एक बत्तीस आणि परत छेदात बत्तीस गुणिले अठरा, नंतर वजा चिन्ह आणि पुढचा अपूर्णांक आहे तसा लिहायचा आहे. काय आहे बघा पुढचा अपूर्णांक एक छेद बत्तीस गुणिले अठरा आहे. आता पुन्हा एक छेद पन्नास आहे तसे घ्या, कंसातली आधी बेरीज करूया आपण. अठरा आणि बत्तीस किती येईल, पन्नास, छेद बत्तीस गुणिले अठरा आहे तसं लिहायचं आहे, गुणाकार करायचा नाही, कारण पुढे सुद्धा काय आहे बघा एक छेद बत्तीस गुणिले अठरा. आता एक छेद पन्नास आणि या कंसांमध्ये काय आहे, गुणाकार चिन्ह असतं. आता हा कंस जर आपण काढून टाकला तर तिथं काय येईल, गुणाकार येईल, ते आपण लिहून घेऊया.
एक छेद पन्नास गुणिले पन्नास छेद बत्तीस गुणिले अठरा वजा एक छेद बत्तीस गुणिले अठरा. आता इथे तुम्ही पाहू शकता तर छेदात पन्नास आहेत आणि अंशात पण पन्नास आहेत, तर पन्नासला पन्नासने भागलं, उत्तर एक आलं. अंशात काय राहिलं बघा, एक गुणिले एक एक राहिलेला आहे आणि छेदामध्ये काय राहिलेलं आहे, बत्तीस गुणिले अठरा वजा पुढं काय आहे, एक छेद बत्तीस गुणिले अठरा. आता एक छेद बत्तीस गुणिले अठरा आणि वजा परत तोच आलेला आहे अपूर्णांक, म्हणजेच याचं उत्तर काय येईल, शून्य येईल, जे तुमचा काय आहे पर्याय क्रमांक चार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त ठरत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.